त्यांच्यावर चहा प्यायला जातो आणि सकाळी मी लिफ्टमधनं खाली जाताना एक कुठलंही गाणं हिंदी आठवलं की मी ते बडबडत अ, त- त्यांच्यापर्यंत जातो चहा प्यायला. आणि आज सकाळी हे गाणं म्हणलं होतं मी, आपकी नजरों ने समझा मुझे प्यार के काबिल मुझे. हो, तू मला तुम तु, तुम्ही सगळ्यांनी मला अ, एक चांगलं काबिल समजलेलं आहे. <laughs> धन्यवाद. चला आता मेसेज वाचतो. प्रताप दादा आलेले आहेत. काय पण प्रताप दादा माझे फार जुने सबस्क्रायबर आहेत. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप स्वागत तुम्ही वेळात वेळ काढून आल्याबद्दल प्रताप दादा. शंभर अ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. त्यांच्या लाईव्हवर गेले की ते म्हणत असतात सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. कल्पना जेवण झाले का नाही दादा? जेवण नाही झाले. अ, प्रताप दादा नमस्कार म्हणतात. अ, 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 काल आपण दादा जय अ, हा कलप्पा दादा जय शिवराय म्हणतात. प्रताप दादा तुम्हाला प्र- शुभांगीताई जय शिवराय. हो, प्रताप दादा आले की जय शिवराय चालू होते. अ, प्रताप दादा म्हणतात नमस्कार. शुभांगीताई म्हणतात प्रताप दादा नमस्कार. हो, नऊ जण आहे सी सीवर. मेसेज एकदा रि रिफ्रेश करतो, मेसेज हँग झाले का पाहतो, काय हरकत नाही, कारण की मेसेज एवढेच आलेले आहेत. मला वाटलं भरपूर मेसेज असतील खाली, पण नाही आहे. ओके, मेसेज सगळे फ्रेश केलेले आहेत. शुभांगीताई नमस्कार म्हणतात. ओके, कल्पा दादा स्वागत आहे. हो मित्रो, किंमत पैशाला कधीच नसते, किंमत पैशाला कधीच नसते, किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टाला असते. हो मित्रो, कष्टाने का किंमत पैशाला कधीच नसते, किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टाला असते. हो मित्रो, कष्ट करा, यूट्यूबमध्ये कष्ट करा, कष्ट केल्या तरच तुम्हाला अ, पैसे मिळतात. हो, बरेचसे यूट्यूबर्स आहेत ते कष्ट करतात आणि कष्ट केल्यानंतर त्यांचे त्यांना डॉलर्स मिळतात, कारण की त्याच्या मागं अ, पैशामागं कष्टा त्याला पैशाला किंमत नाही, पण तुमच्या कष्टाला किंमत आहे. मित्रो, तुम्ही कष्ट करा. हो, पैसा आज है उद्या नहीं है. <laughs> हो, पैसा है आज है तो कल नहीं. कल्पना म्हणतात चालते चालते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना. हो, ते मी गाणं म्हणेल शेवटी म्हणतो, पण तुमच्यासाठी पहिल्यांदा म्हणतो, काय हरकत नाही. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसे बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. हो मित्रों, कभी अलविदा ना कहना. हमारे प्रताप दादा ने हमारे का- Marathi One Man Show channel को कभी अलविदा नहीं कहा, कभी हमारा चैनल अनसब्सक्राइब नहीं किया, सब्सक्राइब किया है और वो सबसे पहले पुराने सब्सक्राइबर है.
बरोबर की नाही प्रताप दादा? हो, धन्यवाद, धन्यवाद दादा. आज खूप छान, खूप मस्त. Bye bye. Okay. नाही, बाय बाय नाही म्हणले त्यांनी, असं केलं, सॉरी, <laughs> असं केलेलं आहे. ओ स्वागतम सुस्वागतम तुमचे लाडके काका, आवडते काका. चला, प्रताप दादानी मला असं ख खवळलं, रक्त खवळलं. हो प्रताप दादा, तुम्ही आता गाणं म्हणायला लागलं, आता काकांचं रक्त एकदम गरम झालंय. हो. आई भवानी तुझे कृपेने तारस भक्ताला, आई भवानी तुझे कृपेने तारस भक्ताला, तुझ्या घरी माझ्या घरी म- काय ते गाणं आहे, आणतो मी आई, आई गोंधळाला ये, गोंधळ मांडीला ग आई गोंधळाला ये. प्रताप दादांचे चॅनल आहे, त्यांच्या चॅनलवर भरपूर अशी गाणी आहेत, म्हणून प्रताप दादा हे गाणं म्हणलं. हो, खूप छान गाणे असतात तुमचे. चला बसूया. <laughs> ओ आहो दादा, ओ आहो दादा, बरोबर. अ, शिवाज ब्लॉग आलेले आहे. आत्ता तुमचं नाव काढलं शिवादादा, खूप खूप स्वागत, खूप खूप स्वागतम. शिवादादांनी आम्ही काल लाईव्ह घेतला होता, रा रात्री लवकर घेतला होता आठ वाजता. खूप छान लाईव्ह झाला, त्यांचा पण लाईव्ह छान झाला, माझा पण लाईव्ह छान झाला. आणि धन्यवाद तुमचे शिवादादा. <laughs> आणि आता दोन दिवसांनी आता लग्न आहे बारा तारखेला, तेरा तारखेला आपण परत लाईव्ह घेऊया एकत्र. हाय, मी डिसेंबर महिना आहे इकडे <laughs> नवीन वर्ष साजरा करणार आहे. अ, शिवादादा आलेले आहे. जयशंकर, जयशंकर, अ, जयशंकर दादा, शिवादादा, जयशंकर, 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 शिवादादा जयशंकर. श्री स्वामी समर्थ. अ, अ, दादा जय शिवराय, जय शिवराय. कलप्पा दादा तुम्हाला ज जय शिवराय म्हणतात. अ, प्रताप दादा शिवराय. हो, आमचे सगळे जुनी फील्ड आहेत हे आमचे सगळे जेंट्स. आज आज सगळे जेंट्स आलेत लाईव्हवर. का काल सगळ्यात ताई होत्या लाईव्हवर, काय हरकत नाही, ताई दादा आहेत.